जे महाविकास आघाडीला वर जे ऑब्जेक्शन आहे त्यांना माझं आव्हान आहे की अमरावती जिल्ह्याचे खासदारांनी राजीनामा द्यावा आणि तसंच रवी राणाजी आपले आमदारकीचाही राजीनामा देतील आणि तेही सुद्धा बॅलेटवर करावं आणि होऊन जावं एकदाचं बॅलेटवर आपले मतदान भारतीय जनता पार्टीच्या विश्वनेत्या राष्ट्रीय नेत्या आदरणीय नवनीत राणा यांनी मला जे आज चॅलेंज दिलं की मी राजीनामा द्यावा आणि बॅलेट पेपरवर निवडणूक लढून दाखवा हे चॅलेंज हे त्यांचं जे आव्हान आहे ते मी स्वीकारलेलं आहे त्यांना नम्र विनंती एकच की त्यांनी जे मला आव्हान केलं त्याबाबत निवडणूक आयोगाकडून तसं मला लेखीपत्र द्यावं की येणारी लोकसभेची निवडणूक जी आहे पोटनिवडणूक ही बॅलेट पेपरवर घेण्यात येईल हे फक्त त्यांनी लेखी आणून द्यावं आणि त्यांनी ज्यावेळेस म्हटलं म्हणजे नवनीत राणे राणाजींनी ज्यावेळेस मला म्हटलं आज उद्या परवा केव्हाही कितीही वाजता तो राजीनामा मी देण्यास तयार आहे त्यांचं आव्हान मी पूर्णतः स्वीकारलं फक्त जे मी माझी अट सांगितली ती एकच अट की त्यांनी निवडणूक आयोगाकडून बॅलेट पेपरवर निवडून निवडणुका घेऊ اصفك الطير مالعليكي